आज मी पक्षाशी एकनिष्ठ असल्यामुळं मला शिवसेनेच्या नेतेपदाचा मान मिळालाय. मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून पक्षाकरिता काम करत राहील. अनेक नेत्यांनी शिवसेनेची नेतेपदं सांभाळली आहेत. माझ्यावर टाकलेली जबाबदारी मी पूर्णपणे सक्षमतेनं पार पाडेल, असं अंबादास दानवे यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय.
जबाबदारी संघटनेतली वामनराव महाडिक, दत्ताजी साळवी, मधुकर दादा सरपोतदार, दत्ताजी नलावडे अशा लोकांनी नेतेपद सांभाळलेलं आहे. आणि आता हे संजयजी राऊत, सुभाषजी देसाई, विलासजी डागे, चंद्रकांत खैरे असे एक सिनियर नेते शिवसेनेचे आहेत आता. आणि मला असं वाटतं मला एक सामान्य शिवसैनिक असताना त्या पंक्तीत जाऊन बसण्याचा मान माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी दिलेला आहे. आणि हे फक्त शिवसेना प्रमुखाच्या विचारामुळं शक्य आहे. सर्वसामान्य शिवसैनिक मराठवाड्यातला, ग्रामीण भागातला, त्याला शिवसेनेचं नेतेपद मिळणं मला वाटतं एक मोठी जबाबदारी आहे आणि निश्चित ती मी पूर्णपणे सक्षमतेनं पार पाडेल.
खरं तर गेल्या काही दिवसापासून आपण पक्षामध्ये काम करतात, त्याचा एकनिष्ठतेचं फळ म्हणावं.